नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करते उपवासासाठी खीर. हे छानपैकी रताळ्याची खीर करणार आहे. ही रताळी धुवून, साल काढून आणि किसून घेतलेले आहेत आणि टाकलेले आहे कढईमध्ये. तर आपण ह्याच्यामध्ये इकडं तूप घेतलेलं आहे, तूप टाकूया. थोडंसं भाजून घ्यायचं तुपामध्ये. खाली लागाय नको. आणि किसलं का लगेच करायचं, काय होतंय, काळं पडतं ते. आणि मी घेतलेलं आहे किस आणि करणार आहे साखरेमध्ये, साखर आणि दूध. आणि जर गुळात करायचं असलं तर करू शकता, पण काय होतं, गुळात फाटते खीर, त्यामुळे थंड जरा सगळी तयार झाल्यानंतर गुळ टाकायचं आणि गॅसवर उतरून करायचं, असं आहे प्रोसेस. त्यामुळे ते नकोच म्हटलं, <laughs> आपलं साखरेत करूया. चला, साखर घेते टाकून. वा, खाली लागाय नको मग लगेच साखर टाकली. म्हणजे भाजलं होतं मी थोडंसं अगोदर. हे बघू शकता, मस्त. छान लागते. तूप झालं तूप हे पण मी घरी तूप करते मस्तपैकी, कसं आहे ओरिजिनल तूप. अजून करून ठेवलेलं आहे, कुठे गेलं नाही का, इथं लोणी आहे, फिरवायचं आहे आणि अजून काढून ठेवलेलं आहे. दोन्ही एकत्र करावं म्हटलं. हे 2 दिवसापूर्वी केलेलं होतं आणि हे आत्ता केले. ताक पण प्यायला होते. चला खीर बघ, वाव वास छान येत आहे. चला दूध टाकूया. साई पण टाकले मी. वा, वास पण छान आला बरं का. आपल्या उपवासाला करतो त्यामुळे वेलची वेलची काय नाही टाकायची. छानपैकी आता हे शिजवून घ्यायचं 10 मिनिट. ते शिजलं पाहिजे ना. काय ते रता गाजर म्हणणार होते. <laughs> छानपैकी रताळी शिजली पाहिजेत, मस्त दिसते. पोटभरीच आपला आज गोड. संध्याकाळी मग भाजी भाकरी करायची. अशी खीर केलेली आहे मस्तपैकी. तर छानपैकी झाकून ठेवते मी आणि 10 मिनिटांनं आपली खीर खाण्यासाठी होणार तयार. आपलं देवबाप्पा काय म्हणतोय आज बघू शकताय. आज एवढा वाढलेला आहे आमचा घट. वाव, मस्त. आणि आज मी मोगऱ्याचं घातलेलं आहे माळ, आज मोगरा. आणि सकाळी तर खूप छान दो बिंदू पडलेले ह्याच्यावरती आहेत, अजून पण आहेत. मस्त. चला खीर आपली काय म्हणते, खीर लागायची खाली. बघू शकताय छान घट्ट होते आता. थोडंसं मी याच्यामध्ये अजून दूध टाकणार, म्हणजे शिजली पाहिजे ना, कच्चापणा राहिला नको, तरच छान लागणार. वाओ, बघू शकताय अशी छानपैकी रताळ्याची खीर अजून 5 मिनिटांना खाण्यासाठी तयार. <laughs> पण अशीच होणार, एवढीच अशी शकताय ही प्रोसेस. छान लागते, मस्त. करा तुम्ही पण उपवासवाले, वेगळी काहीतरी. चला, कुणाकुणाचे उपवास आहेत या खायला मस्तपैकी रताळ्याची खीर.